हॅलो हॅलो,
नमस्कार, रुपाली चाकणकर बोलते.
ताई नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
ताई साहेब, एक बीडला 18 जुलैला मध्यरात्री 11:30 वाजता एक अल्पवयीन मातंग समाजाच्या पुत्राची मुलगी भीक मागून खाते, ती भोळसर आहे, वेडसर, तिचं मेंटल सर्टिफिकेट वगैरे सगळं आहे.
हां
तिच्यावरती रेप झाला बीड शहरातील पेठबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये.
हां हां
रात्री चोरांच्या अफवेमुळे बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक म्हणजे गस्त घालीत आहेत. त्यांनी पकडलं त्यांना पकडून मारलं, व्हिडिओ बनवले आणि पोलिसांना 112वर कॉल करून बोलवलं.
हां.
PSI Ramesh Ubale यांनी सदरील मुलीला पेठबीड पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि कॉन्स्टेबल हनुमंत उगले यांनी ते लोक आर्थिक तडजोड करत रस्त्यातच सोडून दिले. मला रात्री 12:45 दरम्यान तक्रार पोलिसच फिर्यादी झाली त्याच्यामध्ये, पण अज्ञात आरोपींच्या विरोधात दाखल केली.
बरं. म्हणजे तक्रार दाखल झाली नाही का त्यांची? पण तिचे काही असं संस्थेने, सामाजिक संस्था वगैरे कोणी मेडिकल वगैरे केली आहे का?
मेडिकलला तर ताई तिची इतकी हेळसांड झाली. बाल हक्क समिती आणि पोलीस प्रशासन दोन्ही पण मॅनेज आहेत त्या मुलीला.
मी 2 मिनिटात तुम्हाला बाल हक्क संरक्षण कमिटीला फोन करायला लावते.
जी जी आपण जर SP साहेबांना बोललात आणि ते हनुमंत उगलेवरती कारवाई करायला आपण आदेश दिला.
नाही, त्यांना तसं आपल्याकडे सगळे पुरावे पाहिजेत, पण आधी त्या मुलीचं मेडिकल करणं किंवा ती संस्थांनी तिला ताब्यात घेणं, तिला संरक्षण देणं, तिचं चेकअप करून तिला व्यवस्थित तिच्या शरीराची काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
जी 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 ताई साहेब,
आणि तिच्यात ते काही पुरावे आढळले, ते काही करताना दिसले तर ते पोलीस कारवाई करते, त्याच्यात काही हे नाही आहे.
जी जी
ती कारवाई करू, पण ते मुलीचं महत्त्वाचं आहे आधी.
जी. आणि विशेष म्हणजे 18 तारखेला रेप झाला आणि आज मेडिकल केलं त्या मुलीचं विशेषतः.
मी सांगते तुम्हाला लगेच. बरं, मग आज कोणी कसं काय केलं?
हो, आज म्हणजे मी पेपरला कंटिन्यू बातम्या केल्या आणि माझ्या यूट्यूब चॅनलला पण चालवलं, तर त्यावेळेस त्या पोलीस प्रशासनाने थोडी दखल घेतली. म्हणजे ठाकूर साहेब चांगले अधिकारी आहेत, SP साहेब, परंतु खालचे ते मोदीराज PI आणि ते तिघजण म्हणजे त्यांनी फार म्हणजे हे करून टाकलं सगळं. हो जी जी ताई साहेब, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, मी सांगते लगेच. ओके.